नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय news18 lokmat. हिंदी चित्रपटसृष्टीतले ट्रॅजेडी किंग दिग्गज नेते दिलीप कुमार यांचं, माफ करा, दिग्गज अभिनेते दिलीप कुमार यांचं निधन झालेलं आहे. ते 98 वर्षांचे होते. दिलीप कुमार यांना श्वास घ्यायला त्रास होत असल्यानं त्यांना मुंबईतल्या हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. अखेर उपचारादरम्यान त्यांनी आज पहाटे अखेरचा श्वास घेतलाय. काही दिवसांपूर्वी दिलीप कुमार यांना श्वास घ्यायला अडचण येत असल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. रुग्णालयात दाखल केल्यापासून त्यांचे चाहते आणि संपूर्ण बॉलिवूड त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करत होतं. पण आज पहाटे उपचार सुरू असताना दिलीप कुमार यांनी जगाचा निरोप घेतलाय. दिलीप कुमार यांच्या निधनामुळे बॉलिवूडवर शोककळा पसरलेली आहे. दिलीप कुमार यांनी 1940 ते 1970 अशी जवळपास 3 दशकं आपल्या जबरदस्त अभिनयाच्या जोरावर गाजवली. 1944 साली आलेल्या ज्वारभाटा या चित्रपटामधून त्यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केलेली होती. मात्र हा चित्रपट अपयशी ठरला होता. त्यानंतर आलेला मिलन हा त्यांचा चित्रपट सुपरहिट ठरला होता आणि त्यानंतर मात्र त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नव्हतं. त्यांना बॉलिवूडमधील ट्रॅजेडी किंग म्हणून ओळखलं जात होतं. दिलीप कुमार यांच्या निधनानं बॉलिवूडसह संपूर्ण देशावर शोककळा पसरली आहे. आणि या संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. सुस्मिता भदाणे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सध्या हिंदुजा हॉस्पिटल बाहेरून ते आपल्याला या संदर्भातली माहिती देत आहेत. सुस्मिता, आपण पाहिलं तर दिलीप कुमार यांच्या निधनानंतर बॉलिवूडमधनं शोककळा व्यक्त होतीये, संपूर्ण देशभरामध्ये दुःख व्यक्त केलं जात आहे. सुस्मिता, काय सांगता येईल त्याबद्दल?
खरं तर गेले काही दिवस आपण जर बघितलं तर खार येथील हिंदुजा रुग्णालयामध्ये दिलीप कुमार यांच्यावरती उपचार सुरू होते. सायरा बानो या त्यांच्या पत्नी कायमच त्यांच्या प्रकृतीविषयीचे अपडेट्स लोकांना देत होते. चाहत्यांकडनं सुद्धा त्यांच्या प्रकृती बरी व्हावी, त्यांना बरं वाटावं याच्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या जात होत्या, प्रार्थना केल्या जात होत्या. आणि आज सकाळी अगदी पहाटेच्या वेळेला दिग्गज अभिनेते, महानायक म्हणून आपण ज्यांना विचार घेऊ शकतो, बॉलिवूडचा एक सुवर्ण काळ ज्यांनी गाजवला अशा दिलीप कुमार यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. काही दिवसांपूर्वी दिलीप कुमार यांना श्वास घेताना त्रास होत होता किंवा एक छातीत त्यांचे इन्फेक्शन पाहायला मिळालेलं, त्याच्यामुळे आपण जर बघितलं तर त्यांना वारंवार हॉस्पिटलमध्ये सुद्धा भरती करण्यात येत होतं. आणि आज आपण सकाळी जेव्हा ही बातमी आली त्यानंतर संपूर्ण बॉलिवूड सृष्टीवरती शोककळा पसरली होती. आणि सध्या <clears throat> आपण जर बघितलं तर इथे पोलिसांचा ताफा तैनात करण्यात आलेला आहे. पोलिसांकडनं सुद्धा या संपूर्ण परिसरामध्ये बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. दिलीप कुमार यांचे चाहते
उनके साथ 24 घंटे रहती थी, तो ये गलत बात है कि वो आके जाती थी वगैरह, वो 24 घंटे उनके साथ।
फराह, देखिए इस वक्त डॉक्टर जलील पारकर जो दिलीप साहब का इलाज कर रहे थे वो इस वक्त हमारे साथ हैं। मैं उनसे भी बात करने की कोशिश करता हूं, वो फोन पर इस वक्त हैं और किसी को जानकारी दे रहे हैं कि इस वक्त दिलीप साहब की जो डेथ है वो हो गई है इलाज के दौरान, उन्होंने अंतिम सांस जो है वो ली है इस अस्पताल में। Doctor Jaleel Parkar
Thank you. एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, प्लीज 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 यार, तुम लोग मेरे को ऊपर जाने भी नहीं दोगे.
सर, थोड़ा जानकारी दे दीजिए कि क्या है बेसिक जानकारी सर।
एक मिनट, एक मिनट, अरे यार तुम एक मिनट भाई, हेलो,
आपण पाहतोय डॉक्टर जलील पारकर या संदर्भातली माहिती देत होते.
देखिए इस वक्त जलील साहब हमारे साथ हैं और उनसे हम बात करते हैं कि आखिर क्या जानकारी है। वो फोन पर इस वक्त थोड़ा बिजी हैं, लोगों को जानकारियां दे रहे हैं कि किस तरह से दिलीप साहब ने अंतिम सांस इस पीडी हिंदुजा अस्पताल में ली, क्योंकि डॉक्टर जलील पारकर ही थे जो यहाँ पर देखिए लाइव हमारे साथ इस वक्त हैं।
दूर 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 दूर, 2 मिनट रुको बाबा, 2 मिनट रुको, 2 मिनट रुकिए, कोई आने वाला है फिर मैं बात करता हूँ.
सर बेसिक जानकारी दे दीजिए।
2 मिनट, 2 मिनट रुकिए प्लीज, 2 मिनट रुकिए, 2 मिनट रुकिए.
सबसे पहले जानना चाहेंगे कि
Have patience, I talk. Let him come. I want somebody to be present over.
यहाँ पर देखिए डॉक्टर जलील पारकर बोल रहे हैं कि 2 मिनट बाद वो बात करेंगे।
हिंदुजा रुग्णालयात दिलीप कुमार यांनी अखेरचा श्वास घेतला आणि त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर जलील पारकर हे आताच काही वेळापूर्वीच रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर दाखल झालेले आहेत. माध्यमांचे प्रतिनिधी देखील त्यांना या संदर्भातली माहिती विचारतायत. थोड्याच वेळात ते या संदर्भातली माहिती सांगणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. सुस्मिता आपल्यासोबत आहे. सुस्मिता, डॉक्टर जलील पारकर देखील त्या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत आणि ते थोड्याच वेळात माध्यमांना या सगळ्याची माहिती देखील देणार असल्याचं दिसतंय. सुस्मिता, त्याबद्दल काय सांगता येईल?
खरं तर दिलीप कुमार यांना लंग्समध्ये अखेर त्यांच्या फुफ्फुसांमध्ये इन्फेक्शन झाल्याचं सगळ्यात पहिल्यांदा पाहायला मिळालेलं. यापूर्वी सुद्धा त्यांना दोनदा रुग्णालयात भरती करण्यात आलं, तेव्हा त्यांना बरं वाटत होतं. त्यानंतर त्यांना सायरा बानो यांनी घरी नेलेलं आणि गेल्या 1-2 दिवसापासूनच आपण जर बघितलं तर सायरा बानो या वारंवार ट्विट करून त्यांच्या चाहत्यांना त्यांच्या प्रकृतीविषयीची माहिती देत होत्या. आणि या वृद्धापकालामध्ये सुद्धा त्या त्यांच्या पतीच्या सोबत होत्या आणि आज दिलीप कुमार यांच्या जाण्यानं सगळ्यात मोठा जे दुःख आहे तो दुःखाचा डोंगर हा सायरा बानू यांच्यावरती कोसळला. आणि आता जशा पद्धतीने डॉक्टरांनी सांगितलंय की
हेल्थ का अपडेट कर दीजिए एक बार।
हाँ, बोलिए बोलिए बोलिए.
सर, दिलीप साहब ने आज जो है सुबह।